अयोध्या नगरीमध्ये, कारण एकीकडे बावीस जानेवारीला या सगळ्या उद्घाटनाचा सोहळा तर रंगणार आहे, मात्र त्याआधी अयोध्येची नगरी नेमकी कशी सजलेली आहे आणि लोकार्पणासाठीची लगबग कशी सुरू आहे हे जाणून घेऊयात. अयोध्या नगरीचं दर्शन घडवलं जात आहे पुढारी न्यूजवर. थेट जाऊयात, आमचे news editor Prasanna Joshi sir आपल्या सोबत आहेत. राम मंदिराची ही पहिली झलक प्रसन्न सर आपण पुढारी न्यूजच्या माध्यमातून राज्यभरातल्या प्रेक्षकांना दाखवतोय.
हो, ही पहिली झलक आपण पाहतोय. अतिशय भव्य असं ram mandir बनते ज्याची घोषणा झाली होती आणि यामध्ये मंदिराच्या भोवती पाराकोटा प्राकार प्राकार बनवण्यात आलेला आहे, ज्याच्याद्वारे इकडे प्रकारे पाणी शिरू नये किंवा एक सुरक्षा देण्यात यावी यासाठी इकडे मदत केली जाते. त्याचप्रमाणे इकडे तीन मजली अशा प्रकारचे इमारत आहे, आपण बघू शकतो. केवळ पायात किती उंच आहे हे आपण बघू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला या मंदिराची मजबूती लक्षात येईल.
हम्म
त्याच्याशिवाय तालुका मी जसं म्हणालो तसं प्राकार आहे इथे आणि अतिशय देखणं असं पारंपरिक भारतीय शैलीतलं बांधकाम आहे. या मंदिरासाठी आतापर्यंत लागलेली दगडी सामुग्री ही देशभरातल्या कोणत्याही मंदिरापेक्षा सर्वाधिक मानली जाईल अशा प्रकारची आहे.
हम्म
त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणात इथे सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. झालं तर इकडे ग्रीनरी असणार आहे. चारही बाजूला सहा मंदिरं असणार आहेत. सूर्य मंदिर पहिल्यांदा, कारण राम सूर्यवंशी आहे. याशिवाय शंकर भगवान, शंकर मंदिर, सूर्य मंदिर, शंकर भगवती, गणेश, विष्णू असं पंचायतन मंदिर असतील, कारण शंकराचार्यांनी पंचायतनाची कल्पना लावली होती. त्याशिवाय दक्षिणेला मारुती, माता अन्नपूर्णा यांची मंदिरं असतील. या सगळ्या मंदिरांना सहा आठ महिने लागू शकतात, हे पण आपल्याला बघावं लागेल. वृद्ध आणि दिव्यांग
जितने डिजाइनर्स थे, जितने भी इंडिया के एक्सपर्ट, मैं एक्सपर्ट ही बोलूँगा, जहाँ जहाँ से भी एक्सपर्ट आ सकते थे, एल एन टी के सबके, जब हमारे जो एक्सपर्ट थे वहीं से डिजाइन किया कि ग्रेनाइट पत्थर से ही इसको हम करेंगे, जो कि हमारे ज़्यादा उसके अंदर डेंसिटी रहती है, ज़्यादा स्ट्रॉन्ग रहते हैं। उसको हमने यूज़ करके पूरे उनको as a artificial rock type में यूज़ करके तीन टन का एक था, उसको हमने यूज़ किया है।
अच्छा, जिस तरीके से यहाँ पे ये टेम्पल करीब बीस एकड़ में बनाया जा रहा है, बाकी की जगह में क्या क्या बनेगा और क्या क्या उसकी फाउंडेशन की यूनिकनेस क्या होगी?
देखिए, ये तो आप देख रहे हैं मंदिर का जो है ये आठ नौ एकड़ के आसपास का है, जिसके अंदर परकोटा है और जिसके अंदर हमारा ये है मंदिर बन रहा है। इसके बाद ये फायर पोस्ट है जो फायर का आएगा। उसके बाद एस टी पी है और पिलग्रिम टॉयलेट्स हैं, जहाँ टॉयलेट्स का व्यवस्था रहेगी। पी एफ सी बिल्डिंग है जो पिलग्रिम फैसिलिटी सेंटर है, जिसमें शू रैक्स हैं, जिसके अंदर मोबाइल्स हैं, बैग्स हैं, वो सब रखना वो रहेगा। फिर एस टी पी वन एक और है जो हमारा गेट के पास है। फिर कुछ में सप्तऋषि मंदिर आएंगे। कुबेर टीला है जो हमारा बन गया है, कुबेर टीला भी अगर आपको मौका मिलता है वो भी काफ़ी अच्छा। उसके अंदर शिव जी का पुराना शिवलिंग है, काफ़ी पुराना, जब से मैं तो तीन साल से उसको देख रहा हूँ, तो उसको भी भव्य करके बना रहे हैं। तो ये सारी चीज़ें हैं इसके अंदर,
एक जिस तेजी से काम हो रहा है, आपके पास एक डेडलाइन है, वो डेडलाइन मैच करनी ही करनी है, तो उसके लिए क्या तैयारी है आपकी तरफ से और कैसे आप मजदूरों को साथ लेके ये तैयारी पूरी?
हम वो मैच कर रहे हैं। जो तैयारी है, जो हम कह रहे हैं चौबीस घंटे काम कर रहे हैं। अभी सर्दी का इतना आप देख रहे हैं, धीरे धीरे इतनी सर्दी बढ़ी है, गर्मी भी थी, तो कभी भी काम नहीं रुका, चाहे सर्दी गर्मी बरसात सब में काम है, छुट्टियों में काम हुआ है। तो चौबीस घंटे लगे हुए हैं, और हमने स्टाफ बढ़ाया हुआ है, लेबर्स बढ़ाए हुए हैं, सब मोटिवेट हैं और काम हो रहा है।
अच्छा, मंदिर में क्या रहेगा, कैसे पिलर रहेंगे, क्या फ्लोरिंग रहेगी, वो अगर आप बताएं कितने फ्लोर रहेंगे, कितने पिलर रहेंगे?
देखिए, पिलर का अलग अलग है। पिलर तो हमारे ओवरऑल करीब हमारे चार सौ पिलर हैं अगर पूरे मंदिर में देखेंगे। अगर हम नीचे ग्राउंड फ्लोर पे देखेंगे एक सौ वन सिक्सटी सिक्स पिलर हैं। और फ्लोरिंग अगर मकराना मार्बल की फ्लोरिंग है जो इंडिया का बेस्ट मार्बल है और उसके अंदर थर्टी फाइव एम एम thick है वो
एक बहुत खास बात हमें पता चली कि जब जहाँ पे रामलला विराजमान होंगे जिस जगह, वहाँ गर्भगृह में, वहाँ पे रामनवमी के दिन सूर्य की किरण जाएगी, कैसे जाएगा क्या?
गर्भगृह है, सूर्य तिलक आएगा वहाँ पे। ये देखिए, सी बी आर आई रुड़की ने और अपने बेंगलोर से और हैदराबाद से कुछ उनके डिजाइनर्स हैं, साइंटिस्ट हैं जो उनको डिजाइन करा है। सूर्य की किरण को वो एक पाइप के अंदर से मिरर रिफ्लेक्शन को जो उन्होंने एंगल दे के लेकर आएंगे, वो मिरर रिफ्लेक्शन हमारा गर्भगृह के सेंटर के दरवाजे पे रहेगा। उससे वो रामलला के आपके ललाट के ऊपर साल में एक बार कुछ मिनटों के लिए वो दिखाई देगा रामनवमी के दिन।
उसे सूर्य तिलक का नाम दिया।
उसको सूर्य तिलक का नाम दिया गया है।
ठीक है, धन्यवाद।
Welcome.
तर राम मंदिराची ही पहिली झलक पुढारी न्यूज वरती तुम्हाला बघायला मिळते आहे. अयोध्येमध्ये भव्य दिव्य असं राम मंदिर उभं राहत आहे. अवघ्या महिनाभराची प्रतीक्षा आहे आणि राम मंदिराचं हे रूप याची देही याची डोळा बघण्यासाठी संपूर्ण भारतामधले आणि जगभरामधले जे रामभक्त आहेत ते आता उत्सुक असलेले बघायला मिळत आहेत. बावीस जानेवारीला ह्या लोकार्पणाचा सोहळा पार पडेल. खरं तर काल जी महत्त्वाची बातमी आलेली होती त्यानुसार रामलल्लाजी जी प्रतिष्ठापना आहे त्याचा सुद्धा मुहूर्त ठरलेला आहे. त्यामुळे भव्य दिव्य असं हे राम मंदिर असणार आहे. स्थापत्यशास्त्राचा अत्यंत उत्तम असा नमुना इथे साकारला जाणार असल्याची सुद्धा माहिती मिळते आहे. आणि जरी राम मंदिराच्या उद्घाटनासाठी आणि इथल्या प्रत्यक्ष दर्शनासाठी काही दिवसांचा अवकाश असला तरी सुद्धा आताही अनेक लोक राम मंदिर कशा पद्धतीने उभारलं जात आहे हे बघण्यासाठी दररोज गर्दी करताना दिसतात. हजारो राम भक्त हे आता सुद्धा या मंदिराच्या परिसरामध्ये जाताना दिसतात. बावीस जानेवारीला या सगळ्या लोकार्पणाचा सोहळा होणार आहे. अत्यंत भव्य दिव्य असं लोकार्पण अयोध्येमधल्या राम मंदिराचं होणार असलं तरी सुद्धा रामाचा हा उत्सव आहे जो संपूर्ण भारतभरामध्ये, संपूर्ण भारतवर्षामध्ये साजरा केला जाणार आहे. प्रत्येक घराघरामध्ये हा रामाचा उत्सव साजरा करण्यासाठी आणि अयोध्येच्या अयोध्येमधल्या या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा साजरा करण्यासाठी आता भाजपनं सुद्धा मोठी तयारी केलेली आहे. अत्यंत महत्त्वाच्या अशा चार हजार पेक्षा जास्त व्ही व्ही I P व्यक्तींना याचं निमंत्रण सुद्धा देण्यात आलेलं आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीची मंदिरं या अयोध्या नगरीच्या रामाच्या मंदिराच्या आसपास सुद्धा उभारली जाणार असल्याची माहिती मिळते आहे. नागरिकांच्या सोयीसाठी खूप प्रयत्न करण्यात आलेले आहेत. सोयी सुविधांचं एक नव्या पद्धतीचं जाळं इथे तयार केलं जात आहे. अयोध्या नगरी आता नव्याने सजताना दिसते आहे. तीस तारखेला म्हणजे तीस डिसेंबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा सुद्धा अयोध्येचा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यामध्ये नेमकं अयोध्येमधलं काम हे कुठपर्यंत आलेलं आहे, बावीस जानेवारीला होणाऱ्या सोहळ्याच्या आधी ही सगळी तयारी नेमकी कुठपर्यंत आली आहे, या सगळ्याचा आढावा पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घेतील. त्यासोबतच अयोध्येमधलं जे मोठं बस स्थानक आहे, रेल्वे स्थानक आहे, त्यासोबतच अयोध्येमधलं एअरपोर्ट आहे, याचं लोकार्पण सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. एकूणच जर या मंदिराचं वैशिष्ट्य आपण पाहिलं तर साठ फूट खोल असा पाया आहे आणि सहाशे फूट लांब, पाचशे पन्नास फूट रुंद असं हे मंदिर असणार आहे. या मंदिराचा पाया आहे. आपण जर पाहिलं तर यांच्या या मंदिरासाठी वापरण्यात आलेल्या ज्या शिळा आहेत, जे पाषाण आहे, तर त्याचं सुद्धा एक वेगळं महत्त्व आणि त्याचं सुद्धा एक वेगळं वैशिष्ट्य आहे. एकूणच या सगळ्या मंदिर उभारणीचं काम हे निरंतर सुरूच राहील अशी सुद्धा प्रतिक्रिया आता येताना दिसते आहे. आणि हा सगळा सोहळा भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरा करण्यासाठी आता सगळेच कामाला लागलेले सुद्धा आपल्याला दिसतायत. अहोरात्र खरं तर या सगळ्या निर्माणाचं हे काम सुरू आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मंदिर कधी उभं राहणार याबद्दल चर्चा केली जात होती, याबद्दल मतमतांतर होती, या सगळ्या मुद्द्याचं राजकारण सुद्धा केलं गेलं. मात्र अखेर अयोध्येमधलं हे राम मंदिर उभारलं जात आहे आणि याची ही सगळी थेट दृश्य आपण बघतो आहोत पुढारी न्यूजवर. राम मंदिराची ही पहिली झलक, कशा पद्धतीने हे राम मंदिर डौलानं उभं राहत आहे, कशा पद्धतीने हे साकार होत आहे, हे साकारताना आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे अयोध्येची नगरी ही आता सजताना दिसते आहे. जसं आपण म्हटलं, सोयी सुविधांनी युक्त अशी अयोध्या नगरी आता होताना दिसते आणि संपूर्ण भारतवर्षामध्ये, भारतभरामध्ये जल्लोषाचं असं वातावरण आहे. भाजपने खास करून या सगळ्याची विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. भाजपचा मुख्य राजकीय अजेंडा राहिलेला आहे राम मंदिर आणि या सगळ्या प्रतिष्ठापनेचा जो दिवस असेल, जो क्षण असेल, तो अत्यंत ऐतिहासिक असेल असं सुद्धा रामजन्मभूमी तीर्थक्षेत्राच्या ट्रस्टनं म्हटलेलं आहे. त्यामुळे हा क्षण नेमका काय असेल, अत्यंत भारावलेला असू शकतो हा क्षण अनेक राम भक्तांसाठी. त्यामुळे या क्षणाची अत्यंत आतुरतेने आणि उत्साहाने सगळेच रामभक्त वाट बघतायत. खरं तर या सगळ्याचा इतिहास आणि याच्या आधीची परंपरा जर आपण बघितली तर विश्व हिंदू परिषदेने एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये राम मंदिरासाठीचं आंदोलन उभं उभं केलेलं होतं. त्यानंतर सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला बाबरी मशीद पाडली गेली आणि राम मंदिराचं प्रकरण न्यायालयामध्ये पोहोचलं. हा संपूर्ण इतिहास खरं तर या सगळ्याला आहे. मात्र या इतिहासाच्या पाऊलखुणांचा विचार करता करता जेव्हा आपण पुढे जातो आणि आता आताच्या वर्षामध्ये येतो, आणि वास्तवामध्ये जेव्हा बघतो तेव्हा हे ram mandir साकारताना दिसतंय आणि याच सोहळ्याची वाट अनेक रामभक्त बघताना दिसतायत. त्यामुळे पुढारी न्यूजवर ही सर्वप्रथम आणि पहिली झलक आपण बघतोय राम मंदिराची. असंख्य गोष्टींनी युक्त अशी आणि सुबक अशी सुरेख अशी वास्तू आता अयोध्येमध्ये उभारली जाते आहे. या भव्य दिव्य अशा सोहळ्यासाठी देशभरामधून वेगवेगळ्या व्ही आय पींना आमंत्रण देण्यात आलेलं आहे. मात्र इतर जे सर्वसामान्य असतील त्यांना मात्र त्या दिवशी एंट्री कदाचित बंद असू शकते, कारण हा तितकाच भव्य दिव्य असा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे सात ते आठ हजारांपेक्षा जास्त असे सगळ्याच क्षेत्रांमधले व्ही व्ही I P लोक इथे येणार आहेत. आणि या सगळ्याविषयी बोलूयात. पुन्हा एकदा प्रसन्न जोशी सर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रसन्न सर, ही पहिली झलक आपण पुढारी न्यूजवर दाखवतोय. काय नेमकं वातावरण आहे तिथे, काय नेमकी तयारी सध्या सुरू आहे?
वातावरण आहे, जोरदार काम चालू.
प्रचंड भव्य बांधकाम इकडे करण्यात आलेलं आहे. चारही बाजूने टेराकोटा प्रकार अशा प्रकारचं बांधकाम आहे. अं, मंदिराभोवती टेराकोटा.